तुम्ही सुरुवातीला आलता त्यावेळची परत तुम्ही खुश आहे ना सर?
हो. हे खुश आहे, एकदम खुश आहे.
होमिओपॅथी औषध चांगलं काम करते का?
हे करते सर तुमचं.
हे लोकांच्यापर्यंत आपण फक्त चांगलं पोचवूया, कारण दुर्दैवाने हे लोकांना माहीतच नाही आहे.
नाही नाही, बरोबर. हां. नाही नाही नाही, औषध एक नंबर आहे.
तुम्हाला सुद्धा आता डॉक्टरांनी ऑपरेशनचा सल्ला दिलेला, बरोबर?
दिला दिला दिला, बरोबर आहे.
मी काय त्यावेळेला पहिल्या दिवशी आलता तेव्हा काय सांगितलं, ऑपरेशन सर करायचं नाही, आपल्या औषध शंभर टक्के खडे पडतात.
काय करायचं नाही, बरोबर ब खडे पडतात पडतात.
त्याच्यात पण तुमचा बराच वेळ कालावधी काय डोस थांबून थांबून गेला.
थांबला थांबला. मला मध्ये जरासं बरं नव्हतं, त्यामुळे डोस घेतलो नाही.
बरोबर.
नंतर ना डोस घेतलो, कंटिन्यू केलो.
हां
मग त्यावेळेला पडला. अजून माझं आठ दिवसाचं औषध आहे, पण त्याच्या आधीच पडला.
हां Yes sir.
पडला म्हणून सरांना दाखवायला आणलो असं.
ओके सर, तुम्ही पहिल्यांदा आलता त्यावेळची परिस्थिती ही होती.
हो.
हे तुम्ही सुरुवातीला माझ्याकडे आलता त्यावेळेला डाव्या बाजूच्या किडनी चार बाय चार एमचा खडा, उजव्या बाजूच्या किडनी तीन बाय दोन आणि पाईपमध्ये आठ बाय चार एमचा खडा आलता.
हां. हो आता. हां.
आज तुम्ही परत नवीन सोनोग्राफी करून आलाय, त्याच्यात ते एकच खडा दिसतो डाव्या बाजूचा, दोन खडे पडलेत ना सर?
हो. हो, एकच. हा, पडलेत पडलेत सगळे.
ओके. तुमचा हा पडलेला खडा जर बघितला, आठ बाय चार एम एमचा तीन बाय दोन एमचा खडा तुमचा पडलेला आहे.
हां. पडलेला आहे, पडलेला आहे.
ओके, हा तुमचा पहिला जुना रिपोर्ट आहे.
हां. आणि आता काय सध्या दुखायचं वगैरे सगळं कमी आहे सर.
ओके, असे बरोबर. आणि आत्ता नवीन रिपोर्ट केला आहे तो इकडं आहे, त्याच्यात फक्त चार बाय दोन एमचा खडा दाखवतोय सोळा एक दोन हजार पंचवीसला.
हां. हां, आजच करून आलो. हो.
सर तुम्ही खुश आहे ना?
एकदम खुश आहे सर.
येस सर, हे लोकांच्यापर्यंत फक्त चांगलं पोचवूया.
पेन वगैरे. आणि कसं ऑपरेशनची वेळ आली करायची, पण नशिबाने इकडं आलो आणि ते कमी होऊन गेले.
हां. <laughs> Yes sir, yes sir, thank you.
Okay sir.